खर्चाचा अजिबात विचार न करता पालक आपल्या मुलांना खाजगी इंग्रजी शाळांमध्ये भरती करत आहेत. याचा परिणाम म्हणजे विनामूल्य मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या सरकारच्या शाळा ओस पडत चालल्या आहेत. यंदाचं शैक्षणिक वर्ष सुरू होऊन 3 महिने उलटले, पण 6 मराठी शाळांमध्ये एकाही विद्यार्थ्यानं प्रवेश घेतलेला नाही आहे. त्यामुळं या शाळांना टाळे ठोकण्याचे आदेश शिक्षण संचालक शैलेश जिंगडे यांनी जारी केले आहेत. याबरोबर कोकणी भाषेतील एक प्राथमिक शाळा देखील बंद करण्याचा आदेश जारी करण्यात आला आहे. यातल्या 3 शाळा काणकोण तालुक्यातील आहेत, तर पेडणे, सत्तरी, सासष्टी आणि केपे तालुक्यातील प्रत्येकी एक शाळा बंद पडली आहे. 2022-23 या वर्षापासून या शाळांमधील विद्यार्थ्यांचा आकडा कमी होत गेला. यंदा विद्यार्थीच नसल्यानं या शाळा बंद करण्याची वेळ आली आहे. एखाद्या शाळेत अत्यल्प विद्यार्थी असतील तर ती शाळा जवळच्या शाळेला जोडण्याची पद्धत काही वर्षांपासून सुरू झाली आहे. प्राथमिक शाळा टिकवून ठेवण्यासाठी तशी पद्धत सुरू करण्यात आली होती, पण या पद्धतीला आता यश येत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.